देव लेकरांना हेच मागण आहे माऊली. तुमच्या घराच्या पायऱ्या पण आता स्वच्छ नसतील ना, एवढ्या आम्ही मंदिराच्या पायऱ्या स्वच्छ केल्या. स्वतः शैलेश दादा पायरी स्वच्छ करतो म्हणजे विषय आहे का? हा, स्वतःच्या घरांकाच्या लाद्या बिद्या चकचक ठेवतील बाई, अंग अंग करतील का स्वतःची अशी घाण नाही तर घरावर येऊन बघ, रास करून ठेवलेली दिसते कचऱ्याची बघ. तुम्हारा कौन सा गाना है फिर? सात जणी माऊल्या गाठ उतरून बाया कोकणात आल्या. नमस्कार मित्रांनो, मी Aniket Bhoir आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज चालू आपण एकविरेला कार्लागडी आईच्या, कारण की तिथे आज स्वच्छता मोहीम आहे. भिवंडी स्वयंसेवक ग्रुप आणि नवी मुंबई मानाची पालखी स्वयंसेवक ग्रुप यांच्यातर्फे स्वच्छता मोहीम आहे नवरात्रीनिमित्त तिथे. कारण तशी पण महिन्याला काही दिवसाला आपण तिथे स्वच्छता मोहीम राबवतोच आपल्या पालखीच्या तर्फे. तर आज पण स्वच्छता मोहीम आहे ना, आज चाललो आहे आपण आईच्या कार्लागडी स्वच्छता मोहिमेसाठी. तर बघू आता पुढे जाताना. आणि मेन वाट लावली पावसाने सगळी, निघाच्या वेळीच पाऊस आले, जाताना नाही भेटला पाहिजे रस्त्यात. तर ठीक आहे, आता निघतो आम्ही पुढं. 30चा पेट्रोल टाकून चाललो एकवीरला. कितीचा? 30चा पेट्रोल. गाडी आपली ॲव्हरेज देते ना तुफान. वाघिणीमध्ये 30चा पेट्रोल टाकले. आता बघू धूर सोडते का आग सोडते. ठीक आहे, पाऊस पण तसं थांबले. ते वाट लावली, साहेब भिजवला आहे पॅन्डी बिंडी सगळा सत्यानाश. बाई चिखल उडवलं माझ्या अंगावर थोडासा. ठीक आहे, पावसाचा दिवस आहे, पाऊसच पडेल का बरफ नाही पडणार. आता नाही पडल्या पाहिजे ना, थोडी दया केली पाहिजे. म्हणजे मी गाडीवाला तर बिलकुल दया नाही करत, कुशाल चिखल उरून जातात. माझ्या मोठी गाडी असती ना, दाखवलं असतं आपला माझा बऱ्या ना, पण आपली बारका रॉकेट आहे. ठीक आहे, जाऊ आपले रॉकेट असते असते भिजत भिजत. ए देखो गाइस, माथेरान इधर से ऊपर जाते हो कपल लोग. आम्ही तर सिंगल, आमचा काही संबंध नाही. आम्ही चाललो आता भिजत भिजत. या तुला बुवानी मान हरवले कोण होतं काय माहिती. आपला फॅन असं कारण की हल्ली अनिकेतचा फॅनला मारल्या, मग फॅनची गरज सध्या अनिकेतच्या कपड्या नाही, कारण की ओलं झालं, सुकायला पाहिजे कपडे आपला. तर सकाळ सकाळचा नेचर पण मस्त एकदम. गाडी चालवायला पण मजा येते आपली, छोटा रॉकेट बघा. तर मित्रांनो, पोहोचलो आता पळसदरी रोडला. पोहोचलो येताना पावसाने डायरेक्ट धप्पा गेला अचानक, छत्री खोलायला पण टाइम नाही भेटला मला. भिजलो ना इथं बाई, काय क्लायमेट झाले रे, वातावरण एक नंबर. हे ढगबीग बघा कसं आल्यान, कडक ना, एक नंबर झाले माऊली. तर आता तर अजून मजा येईल, पण यार एवढंच वाट लागली की भिजलो सगळं, केसाची सेटिंग बिघडली सगळी. ठीक आहे, आता तिथे गेलो सेलूनवाला गौसू पहिलं आपलं केस, मग बाकी सांगू. जाऊ दे, चला मग.
कसा दरारा बघला का मामाचा? माकरा डायरेक्ट पालाली. घे मामा, कारा घे माकरांचा.
चल.
दरारा आहे फुल मामांचा. ही ही वरती पात्रांवरती रे, इकडे बघ, ऐकर ऐकर. ठीक आहे, ठीक आहे. आता नाश्ता करायला बसला, चहा प्यायला मस्त. तर जाऊ पुढं चहा पिऊन. चहा तर दिसतो भारी, टेस्ट घेतो चहाची मस्त. या तुम्ही पण प्यायला.
Yeah, boy.
काचरण वरती आपल्या खंडाळ्याच्या इथं वरती पण थोडासा मॅटर झाला, गाडी पंक्चर झाली आपली.
क्यों डलवा इसमें यार?
गाडी झाली पंक्चर गाडीने मधीतच यार. काय करायचं आता बोला. काय बोलतो? किला घुसला तिथं मांगाशी. बघ इथं, बघ इथं काय आहे बघ. नाही नाही, काही नाही. तर गाईस, गाडी पंक्चर झाली यार. टाइम 9 वाजता पोहोचायचा होता तिथं. काय करू आता? पंक्चर तर करायलाच लागेल भाई, तशी तर नेऊ शकत नाही. ठीक आहे, कारू पंक्चर आता. मामा, कार पटापट. आपस आपस. हा, टाक, तोडून टाक. खोल खोल. शाला भारी सिस्टीम आहे रे.
आपल्या इकडे पण.
हा, यांका होतं मामा, हवा निघते का? हवा निघते का याच्यातून बाहेर राहिलेली? साईडला चिपक.
तो इसको छुड़ाना पड़ता है ना.
हाँ, फेविकॉल का जोर है ना, वो चिपक जाता है.
चिपक जाता है.
हा, तर ये आपली एक चाकावाली लंगडी गाडी. गाडीने केला मधीतच डप्पा साप. आधी पावसाने दिला डप्पा आणि आता गाडीने किला घुसला डायरेक्ट. वापस फिरलो भाई, पुरं नाही जायचं बरं, पुरं पंक्चरवाला नाही. मागे येऊन दे वापस मामा घरी. मामा जाऊन धंदा करते. मामा, बोनीचा टाइम है का? वो है तो ठीक है, फिर से हम करेंगे धंदा तुम्हारा.
देखो ना, इधर देखो, देखो आपको.
च्या गावात रे.
मेरे हाथ में भी लग गया साला.
अरे, ज्याला आतमध्ये आहे, त्यामुळे त्यांनी लफडा गेला. टाइम दिला. कार कार त्याला कार किती?
बस दिलं बाहेर.
हटाओ.
चार पाच पंक्चर केले एक किल्याने. जिंदगी बर्बाद बर्बाद भाई साहब. अभी नया टूब डालना पड़ेगा. खर्चा आहे खर्चा. आधीच पैसे नाही वागा करा. गरिबीन दिवस काढतो वाघ. परत बॅग फुटो गेला, बॅग फुटो गेलो. हा, दाखव.
तिरछा पूरा था ऐसा तो देखा था.
अच्छा गावात रे याच्या. ह्यो जर आता माणूस असतो ना, चार पाच काना खाली मारले असते याच्या. आता काय करणार, जाऊ दे. दर ठेवून दे भांगारवाला. ठीक आहे. हा, सगळं बोलत आहे.
भंगार दे दे, जमा करते ना.
ठीक आहे, काय आता जाऊ दे. एक एक गाणी बोल ना मामा, एक दो लाईन बोलो ना. बोल.
तुम हिंदी का अच्छा वाला गाना गाओ.
कौन सा गाणी?
अच्छा लगा.
अच्छा वाला गाना अच्छा.
क्या बोले राजा?
जय.
बोले राजा.
अभी आप बोले ना तो उसका गाना अलग हो गया.
हा.
भोजपुरी गाना हो गया.
तुमची किरे मामा चकडेवाला गाणी असतो का? आला रे आला चकडेवाला, असं गाणी असतं का हिंदीमध्ये?
ये तो आपका गाना हो गया, मराठी गाना हो गया.
हा, तुम्हारे कैसा रहेगा? आया रे आया चकडेवाला.
ये आपका.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बघलं का बाई, मामाची जराशी मजा येते. तेवढा टाइमपास झाला पंक्चर करताना थोडासा, तर टाइम पण भरपूर झाले. टूप नवीन टाकायला लागली टूप. एक टूपाला पाच पंक्चर. त्या खिल्याने पाच ठिकाणी चावा घेतला टूपाला. जाम बेकार तो खिल्या. एवढा राग आले ना मामाला, लागलं त्याला भंगारमध्ये इकून टाक त्या खिल्याला.
इधर था.
हा, इधर इथं भंगारमध्ये इकून टाक त्या खिल्याला, ठेवू नको दाखवाला मा काला तोंड्याचा. हात कर, हात कर. हा
खींच लो पारा के सबके.
हा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला, मामाने कारला आपला पंक्चर फायनली मेहनत करून. मामा हसतो, त्यामुळं आपण जरा बरा वाटतो. चला तर आता निघू आपण डायरेक्ट सुसाट. वन किती किती स्पीडला जाता? असते असते जाऊ वापस. पंक्चर झालं जे आला पंक्चरला भेटतो कोणी पुरं काय माहीत नाही. चल चलो, ठीक आहे. चल रे भैयाजी, मामा. हा, बाय बाय. हा. पोहोचले आपली इथं हॉटेलवर नाश्ता करायला. सगळी मंडळी. दादा, हात कर ना. जय एकविरा. तर फक्त 200-300 वडापाव खाऊ आम्ही इथं सगळी. मी 7-8 टन कचरा गोळा करू. सगळी बसली आता. बाकी पोरं येतात ना अजून वरती. फक्त आम्ही मोजके जण घातले. वर्दीवाला अजून येतात, म्हणजे आपले टी शर्टवाले. आल्यावर दाखवतो सगळा. लाले लाले कोणाला कोणाला लादी लागेल. पुढे मत मथुर नाही दिसत तो. वाव, बकासूर दिसतो तो. सुका पाटील दिसतो 35 भाकरी खाणार. कोण दिसतो? सुका पाटील नाही दिसतो. वर आले आणि पाव पण आले. तुला काय पाहिजे? कांदा बिंदा पाहिजे का याच्यासोबत? नको. घे रे पोराव, आ जाओ.
मग टेस्ट सांगतो तुला कैशी आहे. जर चांगली असेल तर खावा, नाही तर बाकीचा भरोसा नका ठेवू भाई.
एकच राऊंड बघायचं का?
कसे?
चटणी नाही दिली. वडापाव भारी आहे.
बाद बाद.
सकाळचे सांगता येई नाही भाई, काय होणार आहे आपल्या पोटात.
ठीक आहे. खाऊन घेऊ फुकटचं वडापाव खायला टेस्टच भारी असते ना. ठीक आहे, खाऊन जाऊ दे फुकटचं.
भाई पॉइंट बोलत, फुकटच्या वडापावला जी टेस्ट आहे ना,
कच्चा नाही काय?
100%.
उकच्च्याला मजा काय.
फुकटच्याला टेस्ट आहे ना. वा, जे भाजल गारा
पण ह्यो अंगापेक्षा वांगा मोठा वाटते रे.
<laughs> जे मिरची देखो कशी नागमोडी मिरची आहे, 1 किलोमीटर लांब मिरची. हे बघ, ह्यो अक्का बसतो याच्यामध्ये एक मिरचीमध्ये. इकडे हो राज, अक्का बसतोय बघ.
दर्शन झाले तुम्हाला.
जलवा आहे जलवा. सगळं वाघ उतारलं नुसतं मिरची व मिरची. बेकार. वडापाव मोबाईलवर होता, मोबाईलला पण नाश्ता नाही केला सकाळपासून. कशी वाघाने अख्खी मिरची खाल्ली. बेकार वाघ, सगळ्या मिरच्या घाला. म्हणजे झाले नाश्ता बिष्टा करायला लावले पोरं नद्यावरून आमचे फॅमिली भेटले.
हा.
आले आले बोलतो गाडी घेऊन दे.
गाडी नाही, चैन पाहिजे.
अच्छा नाक
ऐकर दादाला, ऐकर. हाय. चैन पाहिजे मला नाही.
या आला 30 रुपयाची चैन घेतो.
हो, 250ची चैन मला ती.
ए तू एक काम कर, ही चिंबोरी घे, ही चिंबोरी घे तू.
हा.
हा तू बावली नको, हे झोपलेली मांजर घे ना, पिरीजवर ठेव तुमच्या.
मला बावली पाहिजे. बरोबर आहे का? नको बावली, बरोबर आहे मला.
पैशाने मी गरीब आहे, नाही तर सगळ्यांना का सगळ्यांना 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 घेऊन दिला असता मामा.
मी बोलतो का माझा भाऊ गरीब, पासा गरीब आहे का?
हा
मामाचा माझा डॉक्टर नाही.
हा ठीक आहे ठीक आहे. हा हे बघ हे बघ हे बघ बघ बघ.
थांब रे. चप्पल दे राई आत्याची.
हा बेकार हा बेकार.
घेऊन दे पहिले.
तुझ्या बापाशी पेंट आहे का तुझ्या? बंदूक घेऊन दे घेऊन दे. चला आम्हाला लावते आमच्या कामाला, यांच्या मांगा लागून होणार नाही काय. चलो गाईज, चला मित्रांनो, नाश्ता बिष्टा करून झाला आता ना, चाललो आम्ही साफसफाई करायला. हे हत्यार बित्यार घेतलं, ग्लव्स घेतले, आता चाललो साफसफाई करायला. मस्त कारला आखी सगळी गाणी चुंगारू एक पण ठेवणार नाही. विटा बिटा घेतलं सगळं. वाघ तीन वाघ हा, तीनो भाई तीनो बी भाई. हत्यार कुठं तरी तुमची सामान कुठं साफ करायला झाले ना? सामान पाठवले पुरं. तो इटावाली बाई कोण आहे? तम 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 तम. वाशी बस आले, वाशी बस आले. <laughs> जाऊ दे जाऊ दे, ठीक आहे. तर मित्रांनो पोचलो घरावर आपण आता. इथून करू आता सगळे साफसफाई, कचरा विचरा उचलायला जोर सुरुवात नसती. पब्लिक तर नाही ठीक आहे. जय जय आयलो आयलो आयलो. सात जणी माऊल्या गाठ उतरून बाया कोकणात आल्या, बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला, बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला. एकविरा आईला आईला भेटल्या ना बाया माझ्या सात जणी, सात जणी माऊल्या.
सातजणी माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या. उतरलो डोंगराचे खाली ग, उतरलो डोंगराचे खाली. आई तुझा भरियेला बाजारू गो, भरियेला बाजारू.
आई तुझा भरियेला बाजारू गो, भरियेला बाजारू.
आई तुझा भरियेला बाजारू गो, भरियेला बाजारू. बाजार कशी येता भरला ग, बाजार कशी येता भरला. पावली कोली ये लोकाना गो, आगरी ये लोकाना.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. एकविरा आई तुझी भरी नवोटी तन नारलाली. एकविरा आई तुझी भरी नवोटी तन नारलानी. सदा सुखी देव लेकरांना हेच मागण आहे माऊली. सदा सुखी देव लेकरांना हेच मागण. दर्शन बिर्शन घेऊन आता ग्लव्स घातला आम्ही सगळे, जरा सेफ्टी महत्वाचे. आणि सुरुवात केली आपल्या याला मोहिमेला, म्हणजेच कचरा उचलायला, सर्व साफसफाई करायला. बॅग बी घेतला खोल खोरा बॅग खोल.
बोलतोय ना पॅराशूट करते.
पॅराशूट ना खोल ना, मार उरी इथून खालती. घेतल्या बॅग. आता आपण पण करू सुरुवात. हो. किती मेहनती पोरात आपली. आता चला आपण सगळा गड आता मस्त स्वच्छ करू एकदम मस्त आईचा. पोरा केले सुरुवात सगळे साफसफाई करायला. आपण पण उचलू पटापट. जी छोटी मोठी घाण असेल ती काहीच ठेवायची नाही, सगळा साफ करायचे गड आपल्याला. तो कागद बघतो बघतो रुमाल म्हणजे.
दर्शन झालेल्या भाविकांनी बाहेर थांबायचंय.
दर टाक बॅग ना.
ज्या भाविकांचं दर्शन झालेलं आहे त्यांनी सर्वांनी लगेच बाहेर जायचंय.
सगळी साफसफाई करायची आपल्याला, आता स्वच्छ करायचे गड, काहीच कचरा ठेवायचा नाही, दाखवायचा नाही. सगळी पोरा बघा कशी कामाला प्रेमात बिलगले, सगळी मनापासून काम करतात सगळी. ये इकडे बॅग घेऊन ये इथे.
गड आपण एकदम स्वच्छ करू नको आज. जो कचरा केलेला आहे सगळं स्वच्छ करू नको. जाम मेहनत करतात, जाम कचरा केलेला आहे. चालू आहे आपलं कचरा उचलत म्हणजे, कारण सगळे इन्स्ट्रुमेंट घेऊन आलो आपण जे लागतील ते, पंजा वगैरे ते सगळा सगळा. आई छोटा छोटा कागद पण नाही ठेवायचा आज. चलो गाईज, चलो आगे चलो.
नुसता कचरा, नुसता कचरा.
म्हणजे ते मूर्ती इथे नको टाकू.
आपले सेवक नुसते सिरियसली येतात. सगळा गड साफ करायचा. गेल्या टायमाला पण सगळा गड साफ केलेला, तरी काहीच उपयोग नाही त्याचा आता.
आपल्याला राज आज त्या परशील माणूसच तसा जरवले भाई, त्या जागेवर परले नाही पाहिजे. आपला दादा स्वतः उभा नाही बघा. असते रे असते
पण
आ बुवा बुवानी घेतले गाणी बिणी बोलवले आपण तर चालूच आहे तयारी. मित्रांनो बघा हो, कचरा बघा किती गेले लोक स्वतःच्या घरां करतील का अंगण्यान टाकतील का असं कचरा? हा ते घरा येऊन खुशाल टाकतात बाटल्या बिटल्या कचरा. हा पण लोक किती पण टाकलं ना, आम्ही स्वयंसेवक भाई सज्ज हो, खंबीर हो आम्ही गड साफ करायसाठी आपल्या आईचा. काय भाऊ
कायम
सगळी पोरं मनापासून पाऊस बिऊस काही नाही बघत, काम करतात, गड स्वच्छ करायचे फक्त आपल्या आईचा फक्त त्याच. बाकी हे बघा हे अशी लोक ज्या आला घरान घरान स्वतःच्या स्वच्छ ठेवतील नाही ते घरा येऊन घाणी करतील. असते रे असती, लागल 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 भाऊ, त्याच्याविषयी नको उतरू.
ए मयूर थांब, मयूर.
नको नको बाई, बाजूशे बाजूशे कचरा चालूच आहे उचलाचा भाई. सगळी पोरं मेहनत करतात, काहीच ठेवायचे नाही, साप उचलाचे. जरा लय बॅगी भरले न. ही आता मला वाटलं ही 10 12वी बॅग असेल ही. एवढा लांब नकर जाऊ, कुठं गेले बघ. कचरा स्वतःच्या घरां कशा लाद्या बिद्या चकचक ठेवतील भाई, अंगण करतील का स्वतःची अशी घाण? नाही ते घरावर येऊन बघ, रास करून ठेवलेली दिसते कचऱ्याची बघ. लोक किती वेळ रास केली ना, आमचा वाघ सज्ज आहेत सगळ्या कचरा उचलायला, आईचा गड साफ करायला.
अरे
ना आम्ही प्रत्येक महिन्याला मोहीम राबवतो ना. मागच्या महिन्यात पण 3 तारखेला काहीतरी आलतो ना. ना आता पण भाई इतना सारा कचरा, हे जर नाव असते ना कचरे कोणी कोणी केले त्या घरात नेऊन टाकला असते कचरा डायरेक्ट. आता बॅगेने टाकणार, बॅग फाटेल. यो 15 किलो आहे, यो 16 किलो आहे. किस्सा कचरा ना कचरा, लाजा कशा नाही वाटत लोकांना.
फाटल फाटल बाई. इथल्याच परिसरातलं बघा, एवढ्या बॅगी भरल्या ना. शालेन गेलो नाही, मला मोजता येत नाही. चांगले असं तुम्हाला मोजून बिजून मी नाही. अजून बाकी आहे इथलेच आहेत. अजून पोरं काम करतात तिथे बघा, अजून वरती पण काम करतात पोरं. अर्धी पोरं खालती गेला, पुरा साफच करायचे आज डायरेक्ट. जाम कचरा केला लोकांनी. आम्ही घेतले काराला कचरा. ठीक आहे, किती काढलं, किती बॅगी भरल्या?
भरपूर भरल्यात, अजून भरपूर आहेत वरती पण भरपूर.
त्रास आहे त्रास. ट्रॅक्टर जर इथं असता ना, 4-5 ट्रॅक्टर भरला असता आम्ही इथंच, पण ट्रॅक्टर वरती नाही. चला जाऊन दे बुवा, जाऊन दे, बॅगी यायला चला जाऊ दे. हॅलो राजकाराले, राजकाराले कुठे आहेत? पटकन ये पटकन, कांदा भजी आणले तुमच्यासाठी. तुला काय ढोकल्याची गोड चटणी पाहिजे का?
गरमागरम.
मेनू सांगा. हॅलो हॅलो बॉईज किधर है? जल्दी जल्दी इधर सातवें पायरी पे आ जाओ.
मला एक तंदुरी.
नेटवर्क गेलं, नेटवर्क गेलं.
मला तंदुरी, मला तंदुरी चिकन रान.
हॅलो, तुला काय पाहिजे? याला एक तंदुरी. मला मटन रान. तुला काय करपलेलं समोसा का? याला करपलेलं समोसा लिहून ठेव. मॅगी खातो मॅगी. ठीक आहे गाईस, नवीन नवीन खरेदी नवीन.
आमच्या या वाघाला नाही पाऊस. ओ वाघ, ओ वाघ, या आमच्या वाघाला.
वाघाने कांदा घेतले आता सगळा कवरून गारले तू. काजवाचे का पाटण बिटन तुला?
लागणं गरजेची आहे त्याची. हा, मी फलक लावतोय सगळ्यांना कचऱ्याचा, अशा पद्धतीने हे करू नका लोकांना.
फलक फलक लावण्यापेक्षा डस्टबिन द्या, कारण डस्टबिन उचलायला पण आले पाहिजेत.
हा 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 प्रॉपर. बरोबर आहे.
तिथे नुसतं डस्टबिन ठेवून पण काही मतलब नाही,
नाही, ह्या अशा डिस्पोजेबल बॅग ठेवल्या तर काय उपयोग होईल का त्याचा?
पण ते उचलायला कोण येणार?
हा हा हा.
तुम्ही बॅग ठेवाल, उचलणार कोण?
ए वाघवा,
ती जिम्मेदारी कोणी? ती भरून जातील ना पडून राहतील.
हा ग्रुप कुठला आहे तुम्ही म्हटले?
एक आमचा स्वयंसेवक ग्रुप भिवंडी आणि नवी मुंबईची मानाची पालखी संयुक्त अभियान आहे.
अच्छा, दोन ठिकाणचे लोक
पण आहेत सगळे मिक्स, मग ठाणे अलिबागपासून सगळे मुरुड, ते मुलुंड, मुंबई.
सकाळपासून करताय.
हां.
चालेल, चला चला, आमच्यामुळे कामात व्यत्यय नको तुमच्या.
नाही.
असे स्वच्छ केल्या बघा आम्ही पायऱ्या. तुमच्या घराच्या पायऱ्या पण स्वच्छ नसतील ना, एवढ्या आम्ही मंदिराच्या पायऱ्या स्वच्छ केल्या. स्वतः शैलेश दादा पायरी स्वच्छ करतो म्हणजे विषय आहे का? हा, जब लीडर ऐसा दिल लगा के काम करेगा तो बच्चे लोग तो और दिल से करेंगे. कप्तान लीडिंग फ्रॉम फ्रंट. थांब बेकार, आम्ही मनापासून साफसफाई करायला लावले. घरी जेवलेले ताट नाही उचले. हा, पण इथं कोण रे, कोण यो? हा जाम मेहनती पोर आहे हो. ती दारूची गालाच त्यांनी निसून करायला लावले. कर कर, ती बघ तिथं पण आहेत बाजून. राग बीग आले असे 2-3 गालाचा फेक मा तोंडो. मातीने भरलेली.
एक्स मेमने नीट जरा. चप्पल देऊ का? चप्पल देऊ ढकेलला. डोरेमॉन का गॅजेट मिल गया. कचऱ्यामध्ये काय गवले बघ, बारीक पोराचा कुठला पारला असेल तर यो बारीक पोरे गौरवाला लागला त्याचा. ए बेकार
जबा
अंदा बेकार बेकार थांब थांब, फुग्याला घेऊ जाऊन दे. यो बारीक पोरांचा बारीक पोरा यो. मस्त आम्ही मजा करत सगळे एन्जॉय करत, पण पायऱ्या साफ के पायऱ्या तर बघाल ना तुम्ही, तुमच्या घराच्या पायऱ्या पण नसतील अशा साफ.
बघतील.
यो वाघ तर भाई एकटा बी लागलेला का एकटा. जय एकविरा मंडळी.
एक वीरा ब्लॉगचं नाव
Aniket Bhoir official येईल आपला ब्लॉग. दादा सबस्क्राईब करा का
बरा हे व्हिडिओ दे ना बरा.
100%. दादांचं झाले सत्कार इथे. जय. सगळी पोरं आले आणि काम करून आता बसले. सगळा गड साफ केला मस्त, आता फ्रेश झाली सगळी बसली. तेवढ्या दादाचा सत्कार केला इथं दोन्ही, आपला भिवंडीचा दादा आणि आपला शैलेश दादा, दोघांचा सत्कार केला. बाकी आता बघू जाऊ जेवणाची बिवणाची सगळी सोय. आमची भाई मंडळाचा गरीब नाही, आमचा राज श्रीमंत मंडळ आहे. चले अरे पोझिशन गाईज, पोझिशन पटापट पोझिशन घ्या. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. 200-300 फोटो कार देईल तो फोटो, एअरड्रॉप घेईल ना. हा, येऊन दे येऊन दे पटापट. हा ठीक आहे, येऊ दे येऊ दे. आले आले सगळे पोरं आले. अरे सुका पाटील राहिला, सुका पाटील आला आला सुका पाटील. कार फोटो आता राग आला बाईला, राग आला.
जेवताना जेव्हा आता जेवताना मा बहिणी भांडणं होतील आता.
इकडे बघ पिल्लू, नको ना रागू. आबा अंदा अंदा
तुम्ही मला ब्लॉग मध्ये घ्यास नाही. आज ट्रिपल जेवण तुझ्या रागाचे मुलं मी
नको ना दादा असा करू.
10 किलो 3 किलो मला, बाकीचे तुम्ही बघून घ्या.
बघा का बाकासूर आले हो, बाकासूर नाही सुका पाटील 35 भाकऱ्या खाणारा. सफाई करून सगळा करून आता आले आले सगळी पोरा जेवाला. हॉटेलला आले जेवाला, हॉटेल रोहितला. व्हेजचं नॉनव्हेजचं काउंटर लागलं सगळं.
आता सगळं सुखापडला जेवणार आहे.
सगळं 35-35 भाकरी खाणार आहेत, सुका पाटील होणार आहे सगळं. असं थकलेलं पद आहे आपलं, स्वयंसेवकाचं बसले.
मित्रांनो, रस्त्यामध्ये येताना आता एवढा पाऊस लागला, एवढा पाऊस लागला ना, तर काही दाखवताच आला नाही, कारण की जाम बेकार ना. आम्ही 50-50 रुपयावाला रेनकोट घेतले, कारण की आमच्याकडे काहीच नाही. छत्री होती साधी, छत्री हो किती भागवायचा. 50-50 वाला रेनकोट घेतले. तेव्हा आता कुठं कर्जतच्या पुढे आलो. हे रेनकोट लाल लाल बावटा घेतल्या 50-50 वाला.
अरे माने.
छत्री परली, छत्री परली. अरे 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 अरे, छत्री परली, छत्री परली. नाही नाही नाही, फिरो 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 फिरो. काही ब्लॉकच्या चक्करमध्ये छत्री परली. छत्रीचं नुकसान नुकसान झालं आपलं, नुकसान झालं ना. गाडी आली समोरची, गाडी आली समोरची. वा वा बुवा. ए छत्रीवाले नको नेऊ. थांब जरा.
गाय तुम्ही बघू शकता.
ही छत्री ऑन रोड परली आमची. ठीक आहे. पावसाने तर पावसाने सत्यानाश त्यावरून छत्री पडली. छत्रीच्या तारा तुटल्यावर घरची शिवा देते, तुटल्याच असतील आता तारा. जाऊ दे, बघू आता पुरं पाऊस लागतो का नाही. तर मंडळी, आलो आपण आता घरी फायनली. काही कारणास्तव थोड्या मोबाईलच्या चार्जिंगच्या इश्यूमुळे आपल्याला व्लॉग एंड करता आला नाही तिथे मध्ये. तर नक्कीच आता आपण व्लॉग एंड करू हा. आणि तुम्हाला एक सांगेन का, तुम्ही पण जात असाल कुठे पण देवस्थानी, कार्लागडी वगैरे कुठे पण, तर नक्कीच कचरा करण्यापासून थोडासा टाळा. कचरा स्वतःचा स्वतः काय पॉकेटमध्ये वगैरे छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही पण थोडासा टाळा आणि आपला गड स्वच्छता राखा, कारण की आपली संस्कृती, आपले गड आपणच जपले पाहिजेत. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्लॉग आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Aniket Bhoir official आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमचा प्रेम असाच कायम सोबत राहू दे. बाय.